तिथे ना आतमध्ये तिथे आहे, तिथे
तुला कुठून दिसली? इथून.
दिसली.
आता कितीचं अंतर आहे बघा ते, आणि बाजूला झाडे झुडपं, तरी पण या माणसाला Khekde दिसत आहेत. अरे एक डेंगा मोठा आहे रे.
हा दोन्ही पण डेंगे मोठेच आहेत. पकडून चल पडा पडा. वा
वा.
मस्त भेटले ना.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असं मद्रा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. वाजले आहेत सकाळचे 6:30. 6:15 वाजता मला फोन आला अचानक भयानक. फोनवर बघितलं सचिन साळकर. सचिन बोलला की Khekde पकडायला चाललो आहे, येतोस का? काही कुठलीही पूर्वकल्पना नव्हती. उठलो, वॉशरूमला गेलो, फ्रेश झालो आणि पटकन आता जायला निघालो आहे. कसे Khekde पकडणार आहोत, काय पकडणार आहोत, टायटलवरनं थंबनेलवरनं कदाचित तुम्हाला कळलंच असेल, पण मला अजून देखील माहिती नाही की हे Khekde आज आम्ही कसे पकडणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपल्याबरोबर आहेत सृष्टी व्लॉगचे सर्वेसर्वा पुन्हा एकदा सचिन साळकर. सचिन, असं काय झालं की झोपेतनं उठून आणलंस मला?
आपण आहे ना आज Khekde पकडणार आहोत ना, की श्रावण महिन्याच्या सुरुवातीला हे Khekde वरती चढतात,
हां, वरती म्हणजे कुठे चढतं?
ते कडेने येणार, वरती असणार.
ओके,
म्हणजे ते आपला बंडा असतो ना तिथे असणार.
हां, म्हणजे मधल्या मधल्या बेटांवर.
हा तसे असणार, तर ते शोधायचे आहेत आपल्याला.
ओके, अच्छा, पण ते श्रावण महिन्याच्या?
सुरुवातीलाच भेटणार 4-5 दिवस. मी त्या दिवशी पण व्हिडिओ टाकला आहे, पण आज तुम्हाला बोलूया, जाऊन बघूया आपल्याला किती भेटतात.
अच्छा, ओके ओके, येस, नक्कीच. नाही, असं सकाळीच कोणी फोन केला तर धाडकन उठायला होतं.
हो
चला, तर मस्त श्रावण चालू झालेलं आहे. म्हणजे जे लोक श्रावण पाळतात त्याने बघू नका व्हिडिओ.
त्यांच्यासाठी श्रावण
<laughs> चला सचिन, आज पाणी सुकलं नाही का?
नाही, काल शाप चुकलेला इथे, इथे पाणीच नव्हतं काल. आज पाऊस आहे ना रात्रभर, त्याच्यामुळे आहे ते.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे. पण मी येतील ना, एवढं सकाळी उठवलं असते मला.
तर बघूया, नशिबाचा खेळ.
<laughs>
<laughs>
आणि नशिबाच्या बाबतीत आपण
लकी आहोत.
चला,
मी तिकडे होतो
कुठच्या दिशेला जायचं आपल्याला?
या साईडला. आपली जागा फिक्स, पहिला जिथे व्हिडिओ बनवलेला तिथे.
ओके, ही पूर्ण शेडच गेली ना?
हां, पुरात त्याच्यावरून पाणी होतं त्या शिर्डीच्या.
हां,
आपण आलेलो तेव्हा पण त्याच्यावरून होतं पाणी.
म्हणजे आता जिथे आपण वर उभे होतो त्या जमिनीवर, तिथे जवळजवळ 5 फूट पाणी होतं आपल्या पुराच्या वेळेला, जे दोन आपण पिंजऱ्याचे आणि व्हिडिओ बनवले.
हो, अधिक होतं. हो, ह्या झाडांच्या वरती होतं. ही झाडं, ह्या झाडांच्या वरती होतं पाणी.
हां, ह्या झाडाच्या वरनं पाणी होतं आणि आम्ही त्या पुराच्या पाण्यामध्ये, येस, आज झाडावरनं बघतायत आपल्याला.
व्हिडिओ केलेला. झाडाखालनं चाललोय. <laughs>
आज झाडा खालून चाललोय. अशी जी छोटी छोटी बेटं दिसत आहेत त्याच्यावर येतात ना?
हा, त्याच्यावरती असणार. हा, त्याच्यावरती ती लवारी असते ना, त्याच्या खाली असतात.
हां, ओके.
अशी बाजूला करायची.
लवारी म्हणजे ते गवत.
हे हे ते ना समोर हिरवं हिरवं हे हे
हां, हे समोरचं गवत. अच्छा, हे एकदम कोवळं हिरवं.
हो, हा ती लवारी
ओके, ही जी आहे समोर मित्रांनो ही लवारी.
ती ना सुकून पडली आहे ना ती खाली काळी काळी, त्याच्या खाली पण असतात.
हां, अच्छा, ओके.
त्याला शोधावे लागतात भरपूर.
म्हणजे आज शोध कार्य करायचं आपल्याला.
हा, पाणी सुकलं पाहिजे अजून.
ओके
आपण आतमध्ये आलोय. हा, इथून लवकर बाहेर जायचं आहे आपल्याला, पाणी सुकायच्या आधी.
ओके.
इथे झटकणार. तिथे एक चालते ती बरी.
कुठे?
वरती आहे, वरती वरती जाऊया. येणार वरती की होडीतच बसणार?
याच्यावर चिखल आहे.
चिखल तेवढा नाही की मी घेऊन येऊ.
थांब, येतो येतो.
एक मिनिट थांब.
मध्ये उतरून घेऊया, नाही तर फोन पडायचा.
हा, आधी मी उतरतो. ह्याच्यावर पाय देताना असा आडवा पाहिजे. पकडलाय होडी, बसूनच पाय खाली ठेवला पाहिजे. चौकात
<laughs> कुठे दिसली तुला? अरे ही बघ,
ते बघ,
ही बघ,
ते जरा शोधूया,
साईज चांगली आहे रे.
ते वरती असणार. चालेल,
पण हे वर येतात कशाला?
हे ह्या दिवसात वरतीच येतात ते. हे ऍक्च्युली कडते नाही असणार, पण हे पाणी भरपूर आहे ना, नाही तर आपल्याला अजून दिसणार होते.
ओके, भारी रे.
चांगली साईज आहे ना. शोधूया इथे थोडा वेळ.
हा चल, चिखल नसेल तर कुठे यायला तयार आहे?
ह्याच्यात हे काय, हे पाय बूट आहेत ना, एवढा काय प्रॉब्लेम. ते बघ तिथे आहे, ते बघ
चिखल उडतोय रे सगळं.
दिसली.
हा वर येऊन थांबतात.
हे इकडे फिरल्यावर भेटले असतं, पण ते पाणी आहे ना, हे काय पाणी सुकायचं आहे बाकी.
अजून पाणी सुकलं नाही.
हे बघ,
हा माहिती कुठे?
हो का, हे बघ.
अरे
हे पण मस्त आहे साईज.
साईज चांगली आहे, ग्रीन नाही ना ही?
नाही नाही, आपले रेग्युलर.
हो, डेंगा तुटला तर तुझा रेट नाही मिळणार. चला.
दोन भेटले, दोन. फिरूया आपण आता इथून बाहेर जाऊया, इथे थांबूया नको. पाणी सुकलं ना होडी जाणार नाही परत रिटर्न.
हा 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 ओके चला.
पुढे जाऊया.
बोनी तर झाली आपली.
कोणी झाली दोनची, एक गेली ना पहिली, ती तीन होणार होते.
हा ती एक गेली.
या साईडने
चला,
पकडले बघ,
आतून पकडतात का ते? थांब इथे वाढशील.
तरी होडीतच पडणार आहे ना, जाणार नाही. कसले मस्त आहेत दोन्ही पण.
यायला खाली वाग वरचढ, खाली वाग वरचढ.
हे इथे खाली बाग वर चढत करतो.
हे असेच बेटावर असणार ना कुठेतरी,
हा इथे असे वरती असणार ते, शोधत शोधत.
जसं आपण जिताडा शोधतोय.
हे पाणी गेलं पाहिजे होतं, पाणी गेलं असतं ना तर भेटणार होते आपल्याला. तसा जिताडा शोधतो, जिताडा रात्रीचा शोधतो,
आपण दिवसाचे कुर्ले शोधतोय.
दिवसाचे कुर्ले शोधतोय. ते झाडात बघ, झाडात गावाचे नाही पण आपले कुठले
हा आतमध्ये आहे रे. पण तुला दिसते कशी ही अशी
काढून गावाचे नाही ते जाते नाही काढून गेलं का. आणि लहान वा तसे मोठे नाही.
दिसते कशी पण तुला?
लक्ष, नजर नजर.
भारी रे. किती आतमध्ये आता या झाडातली कोणाला दिसेल? याच्या पटीत आहे ती. पुन्हा जरा दाखव, ती दिसली का मला बघू दे.
पुन्हा मी तुम्हाला दाखवतो ती किती आतमध्ये आहे बघा Kurli.
काढूक नाही भेटायची पण ती. हा जातली.
हे बघा,
ट्राय करूया तर करूया.
कर ना ट्राय, ट्राय करायला काय, कितीशी आतमध्ये आहे बघ.
चल थांब थांब, मग पुढे येऊ दे.
ओके,
इथून दिसत नाही.
हा काढून दाखवलंस तर तू खरा
नाही ते झाडात आहे, नाही तर काढायला पाहिजे.
स्किल.
मला उतरायचं नाही आहे खाली आता. पट्टी गेली.
मोठी आहे की छोटी आहे? अथक प्रयत्न.
ये बाहेर
हा उचलली उचलली,
दिसू देत नाही मला कुठे.
मला दिसते इथे.
<laughs> आले ना.
स्किल स्किल दाखव, ह्याच्यात टाक.
एक मिनिट, छोटी आहे.
अरे बरं बऱ्यापैकी आहे रे, पण तुला ती दिसली आणि त्याच्यातनं तू काढलीस, ह्याच्यात तुझं मोठं स्किल आहे. छोटी असली तरी स्किलने काढलेली आहे, मेहनत आहे. इच्छायला बरं आहे, पाऊस नाही आहे
हा याच्यात पाला टाकला पाहिजे थोडासा, नाही तर ते खाणार आहे काम
ह्याच्यात. मगरी कशा वर चढतात तसे कुर्ले चढतात.
करतात.
<laughs> नशीब आपल्याकडे मगरी नाही. पाणी थोडं जास्त आहे ना, सुकलं पाहिजे थोडं, थोडं सुकलं की.
हा थोडं म्हणजे भरपूरच जास्त सुकलं पाहिजे आता पाणी. आणि हे पावसामुळे जास्त आहे, पाऊस लागतोय ना 2 दिवस. ते पाऊस लागला की पाणी हे तुंबून राहतं, हे मुशीतून किती जाणार जाऊन.
पावसाला सुरुवात झाली आहे, कोट घालून घेतलाय. पावसात पण दिसतात का रे?
पावसात पण दिसतात, पण ते हे पाणी गेलं असतं ना ते एवढ्यात आपल्याला 10-12 तरी भेटले असते आरामात.
हा तर फटाफट दिसले. ओके,
तिथे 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 करू दिसली ती आता आता वरती चढताय तेव्हा दिसली काय?
इथून काय नाही दिसत आहे.
पुढे पुढे एक मिनिट थांब, दाखवतो दाखवतो.
मोठी आहे की छोटी आहे?
मोठी आहे डेके तर लाल लाल भडक दिसतोय.
आता बसली, आता थांबली तिथे.
आरामात.
हे बघ कसली आहे हो.
अरे साईज मोठी आहे,
मस्त आहे ना,
एक नंबर.
एक नंबर साईज आहे.
भारी भारी भारी.
भारी आहे ना
बेलपाडकर सारखं कर.
बाबा बाबा वा दाखवतो थांब.
एक नंबर. इथे डबत आहे.
गावात एवढी साईज आहे.
हा भारी भारी. टाक याच्यात.
चल जा
बघा बाहेर पडायची. आता होडी दे मला धरायची.
तिला धरे जा.
वा भारी साईज आहे, भारी.
हा नाही
बिळात होती.
नको घेऊया.
सोड चल. मोठी मिळाली री छोटी कशाला. तरी बऱ्यापैकी आहे. चल जाऊ दे चल.
मस्त आहे मोठी.
सचिन सांगतो तिकडे एक Kurli आहे, तुम्हाला बोलवतोय तिकडे. पण चप्पल घालून येऊ ना, चप्पल घालून येऊ ना.
हा हे रानावर रानावर पाय ठेवून ये याच्यात. आता मोठी आहे.
मोठी आहे. हा मालो
येऊ काय पकडू?
चप्पल घालतो आणि येतो.
एक मिनिट पाय टाक वरती. मला पकड, मला पकड.
थांब थांब एक मिनिट थांब.
ओके
एवढासा चिखल नाही, बोट जाईल.
नाही तर इथे पाणी नाही जास्त. ह्याच्यात इथून सावका ना बुळबुळीत आहे.
तरी पाय जरा जराशे रुतत आहे तरी.
जोडीने आहे वरती. मी जातो पुढे आणि ते पळणार पुढे येतोय.
तू चल, तू तुझं काम चालू कर.
आता नाही जाणार. ये
ये काय आहे बघ माझे. काढ काढ, तिकडूनच काढ.
जोडी आहे बघ.
ओके थांब जरा, थांब, ट्राय करतो मी यायचं.
हे बघ. हा नाही जाणार मी, हे लावून धरतो.
जाणार नाही ना? चप्पल आधी काढतो, अडकली आहे बघ.
माझी पण चप्पल सुटली. <laughs>
जोडी म्हणजे वर, एक मिनिट.
हे बघ अशी दिसली.
अच्छा हा,
हे बघ, हा एकावर एक जोडी, नवरा बायको.
एकावर एक असते काय?
एक लहान आहे, एक छोटी आहे. हे सॉरी, एक लहान आहे आणि एक मोठी आहे.
एक मोठी. चल
हे छोटी नको घेऊया आपण, ही जाऊन दे तिला.
चल
मोठी मस्त आहे.
आता बोटीत शोध.
बघूया ना इथे जमेल.
हा मी एका साईडला कुठेतरी उभा राहतो. सचिनला एक दिसली आहे लांब, पण तो एकटाच गेलेला पुढे. तो बोलतो ये जरा व्हिडिओ व्यवस्थित होईल. बघूया तो आता कसा गेलाय तसं आपल्याला जायचंय. बिडातच आहे ना, पळणार नाही ना? मोठी आहे तर येतो. हा अच्छा, इथून फिरून येऊ. आता इथून येऊ. सर्वात बेकार हे लागतात. हा पायाला लागतात. किती आहे तुम्ही, करना पड़ता है, सब कुछ करना पड़ता है वीडियो के लिए.
तिथे बीळ आहे, या बिळात असणार 100%. ही मगाची आपली एक,
आतमध्ये कुठे बीळ कुठे?
हे काय
इथे मी रुपणार नाही ना?
नाही तिथे नाही रुकणार तेवढं.
आता इथूनच घेतो. चल
मोठी आहे.
थांब जरा थांब, इथून दिसत नाही.
नाही
थोडं पुढे येण्याचा प्रयत्न कर.
चौका इथून रुकणार नाही. रुकला तर काढी. मोबाईल माझा कुठच्या खिशात आहे?
या.
हा खटखट करते.
हात घाल. हा
आणि
जाम मेहनत करवते.
हात घालतोय काय? तुझा हात पोचणार, माझा नाही पोचणार. <laughs> ये ये ये.
अरे आहे आहे, एक डेंगा मोठा आहे रे.
हा दोन्ही पण डेंगे मोठेच आहेत.
धरलेला डेंगा थोडासा छोटा होता.
हो पोलिओ झालाय तिला.
हा एक डेंगा छोटा आहे बघ तिचा.
पोलिओ झालाय सांगतो.
भारी. चला आता पुन्हा मेहनत करत बोटीकडे जाऊया ना.
हो ते शोधूया. इथे इथे
कशात आहे? बिळात आहे?
नाही नाही, अशीच रमलेली असते.
अच्छा, जोडी आहे.
कुठे आहे? मगाशी भेटली ना तेवढी. चिखलात आहे, चिखलात.
हा रे,
ये वा, पकडला.
येस. नाही इथे आल्यावरच कळेल. अरे मोठी साईज आहे, मोठी साईज आहे, एक नंबर.
मस्त आहे, मोठी
येस येस, ये घेऊन ये. किती मिळाल्या? 4 मिळाल्या. भारी भारी.
मोठ्या मिळाल्या आधी.
ओके.
तिथे तुला यायला भेटणार नव्हतं, कारण पाणी एवढं रुपायला होत होतं खाली, चिखल आहे ना.
हां, वर काय येतात रे?
श्रावणात कसं माहिती आहे, ऊन पडतं ना थोडं थोडं, पाऊस कमी होतो, ते ऊन खायला येतात वरती.
हां, अच्छा,
कारण असं पाणी थंड आहे ना, एकदा आपण होडीतून हात घातला तर एकदम थंड पाणी, त्यामुळे ते उन्हासाठी वरती येतात.
ओके
आणि पहिल्या आठवड्यात ना, श्रावण तो पहिला सुरुवात असते ना, तेव्हा भरपूर येतात.
ओके.
माझ्या व्हिडिओ त्या दिवशी मी व्हिडिओ केला ना, तेव्हा 2 दिवस पण मला भरपूर भेटले.
सृष्टीच ब्लॉगवर आहे तो.
हां,
चल
तर शोधत शोधत जाऊया आपल्या होडीजवळ आणि तिथून परतीचा मार्ग धरूया. आता पाणी अजून सुकायला भरपूर वेळ जाईल वाटतं.
ओके, जाता जाता बघूया काय मिळतंय. काय आहे?
पायाक लागतं चप्पल माझा थंय ना,
हो हो,
ती बाई बघ असे वरती येऊन कुठे पण राहतात ते बघ.
अशी झाडा बिडाखाली ना येऊन जाणार.
दाखव कुठे, मला तर अजून नाही दिसली. हा भारी, एक नंबर काम काम 25.
आपण हात घालत नाही बसायचं डायरेक्ट.
बाबा बाबा,
बाबा बाबा
चल डब्यात टाकूया,
पकडलं,
डब्यात टाकूया.
पकडलं बस.
कुठे? अरे हा, या झाडाला पकडलं.
पकडून चल पडा पडा. वा
वा,
मस्त भेटते ना. आपण हे मोठ्या डब्यात होते या काय?
बरोबर.
हा
मग त्या मगाचपासून छोट्या डब्यात काय होतेस?
बोललो तो पुढ्यात भेटला तर त्याच्यात टाकूया. <laughs> मोठ्यात होत या. हा काय
चला
7-8 भेटले. पाणी आता बरंच कमी झालं बघितलं. आता आता दिसले तर दिसतील पण या साईडने पण आपल्याला.
ओके. आणि आता आपण गोप्रोवर शिफ्ट झालो आहोत, कारण का मोबाईलची बॅटरी अचानक सांगितल्यामुळे फक्त 45%च होती, चार्ज जास्त झाला नव्हता.
आपलं अचानक ठरतं माहित आहे.
चला जाता जाता आता बघूया आपल्याला किती मिळते.
आता तसे भेटले आहेत आपल्याला तेवढे पण अनलकी नाही आहोत.
हा ते पुढे जाता जाता दिसणार आहे मधली पहिली.
<laughs>
अरे वर आहे,
ते आपट ना बस. हा बघू.
झाडाखाली येते ना.
हा
तुला दिसतात का रे? बरे असे पडून राहतात रे या.
पडून राहतात ते रमणीचे रमलेले असतात ते रमलेले.
बरी साईज आहे.
बरी आहे पण जाऊ दे नको खाली हो. जरा जरा खाली हो जरा जाऊ दे. सोड सोड हात हात. म्हणजे बऱ्यापैकी बरी आहे. मध्ये
अरे मस्त.
त्याच्या ना आतमध्ये तिथे आहे तिथे
तुला कुठून दिसली? इथून.
दिसली
आता कितीचं अंतर आहे बघा ते, आणि बाजूला झाडे झुडपं, तरी पण या माणसाला Khekde दिसत आहेत. स्किल.
मोठी आहे.
कुठे
बघा काय केलं तरी मला उतरावं लागणार. ती आहे जोडी.
जोडी आहे?
काठी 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 गेली.
इथून पुढे आलो तर दिसेल का उभं राहून?
दिसेल येतोय. ये. गेली गेली गेली
गेली
गेली.
पुढे, गेली पुढे खड्ड्यात, खाली खाली खाली.
हा, हिला एवढी मेहनत फुकट गेली. Reverse reverse reverse.
या बाजूला पूर्ण सुकलंय ना पाणी?
हा, आता दिसणार ते आपल्याला. ती बघ, ती बघ,
पुढे
ती बघ, नाही दिसत आहे.
वर. इथून कुठे दिसणार? तू उभा आहेस,
अरे तर दिसलं पाहिजे, मला दिसतंय.
मी उभा राहू? एकतर आहे गोप्रो वाईड अँगल.
उभं राहिलं तरी एक दिसली नाही. ती बघ
कुठे? हा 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 हा.
पुढे पण एक छोटी आहे, येत नाही. चल ये. एक बाई छोटी आहे.
जोडा होता काय?
नाही नाही, नको घेऊया.
अगदीच छोटी आहे.
अगदी सांगितलं. बिळात बघतो थांब. एक बीळ आहे आहे
इकडल्या इकडेच तीन दिसले.
आहे, बरी आहे, बरी, मोठी मोठी आहे. ये बाहेर.
फार धमाल येत आहे. तुम्हाला व्हिडिओ बघून जेवढी धमाल येत असेल त्याच्या 200 पट धमाल व्हिडिओ बनवताना येते.
वा,
कडक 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 साईज.
कडक साईज.
बाबा बाबा.
बाबा बाबा, त्याच्यात होती.
चल, जाता जाता बऱ्या मिळाल्या ना.
मी बोललो ना, पाणी सुकलं तर भरपूर भेटणार.
इधर कुछ नहीं दिख रहा, मला तर दिसतच नाही.
जाऊया
ती बघ, ती बघ, ती तिथे एक आहे.
जाऊया म्हटल्यावर याला लगेच Kurli दिसते.
जाऊ नको बोलतायत ते घरी.
चाळे का तसं? चांगली आहे.
चांगले. मगाशी दोन भेटले तेवढीच आहे.
हा, एक नंबर.
एक नंबर नाही, दोन नंबर.
2 नंबर साईज होती.
हा, आमच्या ह्याच्यात 2 नंबर साईज.
हा, विक्रीच्या ह्याच्यात. तर आपण आता किनाऱ्याला पोचलो आहोत. आधी घर गाठूया ना.
आधी घरी जाऊया, नंतर दाखवूया किती भेटले ते.
ओके चला. वा, नाही नाही म्हणता भरपूर मिळालं रे.
मग मस्त पीस आहेत ना ते, अजून भेटले असते.
पाऊस जास्त नसतं तर अजून मिळाले. भारी भारी.
फोटो काढतोय.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने श्रावणामध्ये हे Khekde आपण पकडलेले. इथे येण्या अगोदर Khekde कसे पकडायचे हे मला देखील माहिती नव्हतं. सकाळी 6:15 वाजता त्याचा फोन आला आणि जवळजवळ 6:45 वाजता आम्ही इथून निघालो. फटाफट सगळी तयारी केली, जेवढा होईल तेवढा फोन चार्ज केला, गोप्रो जेवढा होईल तेवढा चार्ज केला आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. असे छान छान व्हिडिओ जर तुम्हाला खेकड्याचे अजून बघायचे असतील तर Srushti's vlog हे त्याचं चॅनल आहे, त्या चॅनलवर जाऊन तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.